नमस्कार मित्रांनो, मी Kacharu Chambhare आपणासमोर एक नवीन जागतिक दिन विशेष घेऊन येणार आहे. टपालाचं काय महत्त्व आहे, टपाल सेवेचा इतिहास काय आहे, हे मी तुमच्यासमोर सांगणार आहे. हे माहिती जाणून घेण्यासाठी माझा हा संपूर्ण व्हिडिओ आपण ऐकाल, पाहाल अशी अपेक्षा करतो. माझे सर्व व्हिडिओ आपणास नियमितपणे थेट पोहोचावेत म्हणून माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा ही विनंती. 9 ऑक्टोबर हा दिवस जागतिक स्तरावर टपाल दिन म्हणून साजरा करण्यात येतो. तर 9 ऑक्टोबर या दिवशी 1874 साली टपाल सेवेला सुरुवात झालेली आहे आणि त्यानंतर ती मग तिचा प्रसार इंग्लंडचं राज्य जगभरामध्ये अनेक देशावर असल्यामुळं का टप्प्याटप्प्यानं संपूर्ण विश्वभर ह्या टपाल सेवेचा विस्तार झालेला आहे. भारतातही ही टपाल सेवा साधारणपणे 1852 साली सुरू झालेली आहे. तर म्हणजे टपाल सेवा जी आहे ही एक सार्वजनिक खूप मोठी सेवा आहे. एकमेकांना जो काही संदेश दिला जातो तो जुन्या काळामध्ये टपाल हेच त्यावेळेचं एक माध्यम होतं. म्हणजे सार्वजनिक आणि मोठी लोकसेवा ही 18व्या शतकामध्ये झालेली आपल्याला दिसून येते. पण त्या अगोदर टपाल सेवेला इतिहास नाही का, तर नक्कीच आहे. टपाल हे कारण टपाल म्हणजे काय आहे की एक विचारांची देवाणघेवाण आहे, संदेशाची देवाणघेवाण आहे. आणि मग ज्या अर्थी माणसाला पुरातन काळापासून इतिहास आहे त्या अर्थी आपले देवाणघेवाण सुद्धा पुरातन काळापासून असलीच पाहिजे आणि ते आहेच. फक्त एवढंच आहे की त्या त्यावेळेचे ते माध्यम वेगवेगळे आहेत. राजा महाराजांचा जो पत्रव्यवहार आहे की एका राजाशी दुसऱ्या राजाचे कसे संबंध असायचे किंवा एकमेकांनी काही एकमेकाच्या वस्तू दान दिलेल्या असतील किंवा कधी कधी एक राजा दुसऱ्या राजाला ताकीद पण द्यायचा, तर ती सुद्धा पत्रव्यवहार असायचा. एक उदाहरण म्हणून हे तर माझ्याजवळ एक पुस्तक आहे, हे छत्रपती शिवाजी महाराजांची दुर्मिळ पत्र आहे. हे आपल्या महाराष्ट्र शासनानेच प्रकाशित केली आहेत आणि ही सर्व मोडी लिपीत आहेत. या ठिकाणी या पत्रांचे अर्थसुद्धा दिलेले आहेत. हे एक उदाहरण म्हणून मी सांगितलं. दुसरं माझ्याकडे जे पुस्तक आहे हे होळकरशाहीमधला पत्रव्यवहार आहे की होळकर संस्थांना आपल्या शेजारी राज्याशी पेशवाईशी जी पत्र पाठवली आहेत, आपापल्या राज्याची घडी कशी आहे, सुव्यवस्था कशी आहे, परराज्याशी संबंध कसे आहेत, ह्या सगळ्यांचा उलगडा ह्या अशा प्रकारच्या ऐतिहासिक पत्रव्यवहारातून होत असतो. पण प्राचीन काळामध्ये किंवा स्वातंत्र्य भारताच्या काळात जर आपण विचार केला तर पंडित नेहरूंनी इंदिराजीला लिहिलेली पत्र, विनोबा भावेंनी तुरुंगातून लिहिलेली पत्र, साने गुरुजींनी लिहिलेली पत्र, अगदी अलीकडच्या काळामध्ये कवी अनिल आणि कवयित्री कुसुम यांनी लिहिलेली पत्र, हे सुद्धा एक म्हणजे पत्रांचा एक फार मोठा इतिहास आहे. पण आपण फक्त शासकीय जो पत्रव्यवहार आहे हा कसा चालतो आणि त्याच्या माध्यमातून हे जग कसं जोडलं जातं याचा आपण ऐकणार आहोत.
म्हणजे टपाल दिन साजरा करण्यामागचा उद्देशच तो आहे की टपाल सेवेचं महत्त्व लोकांना कळावं, टपाल सेवेच्या माध्यमातून काय काय कार्यक्रम चालले जातात हे पण लोकांना कळावं. की आता काय होतं की टपाल सेवा म्हटलं की लोकांना काय वाटतं की म्हणजे हे फक्त पत्रव्यवहाराशी संबंधित आहे, तसं नाही. आज आपल्या भारतामध्ये जर विचार केला ना तर रेल्वेच्या सेवेनंतर टपाल सेवा ही एक सार्वजनिक असलेली आणि सरकारी पातळीवरची सर्वात मोठी सेवा आहे. गावगाव म्हणजे एक प्रत्येक खेड्यात जरी नसेल तर अगदी छोटं जरी खेडं असेल तर तिथं सुद्धा आपल्याला एक पोस्ट ऑफिस असतं, त्या ठिकाणी पोस्टाची पेटी असते, त्या पेटीमध्ये पत्र टाकलं जातं. तर जुन्या काळी संदेशाला हे पत्र हेच एकमेव साधन होतं. आताचे सारखे व्हॉट्सअप, फेसबुक, इन्स्टा, वर्तमानपत्र अशी त्यावेळेला नसायची. तर मग हे पत्रामध्ये इथं हे पत्र फार स्वस्त असायचं. मला जसं कळतंय, मी 15 पैसे किंमत होती तेव्हापासून पोस्टकार्ड वापरायचो आणि मला पत्र लिहायचा खूप छंद होता. मी खूप पत्र लिहिलेली आहेत आणि आमच्या गावामध्ये तर म्हणजे मी पत्र लिहिणारा म्हणूनच प्रसिद्ध होतो. जे नातलगांना जे पत्र लिहायचे ते सगळे नावं गाव माझे पाठ असल्यामुळे मी ते पटपट पत्र लिहून द्यायचो. आणि पत्राचा तो मला एक छंद होता. आणि मी कॉलेजमध्ये असताना सुद्धा म्हणजे मला सगळ्यात जास्त पत्र यायची, कारण माझा जो मित्रपरिवार आहे हा मित्रपरिवार खूप मोठा आहे, तो मला सातत्याने पत्र लिहायचा आणि मी त्यांना खूप पत्र लिहायचो. तर हे याला पोस्टकार्ड म्हणतात. हे तर याच्यावर इथं आपल्याला ज्याला पत्र लिहायचे त्याचा पत्ता वगैरे लिहायचा. त्यानंतर मग ते मागच्या बाजूने लिहायला सुरुवात करतात. पत्राच्या सुरुवातीला जे लिहितो आपण त्याला मायना असे म्हणतात. म्हणजे आपण ते पत्र कोणाला लिहितो, आईवडिलाला जर लिहायचं असेल तर तीर्थरूप किंवा तीर्थस्वरूप, त्यानंतर मग जर मित्रांना लिहायचं असेल तर प्रिय मित्र वगैरे वगैरे अशा पद्धतीनं. आणि मग शेवटी आपला लिहून या ठिकाणी या पत्राचा शेवट होतो. पण हे पत्र असं ओपन असतं, म्हणजे कुणी जरी हातात घेतलं तरी आपण वाचू शकतो. आणि लिहिण्याची पण एक मर्यादा असते, कारण ही एवढी एक जागा आणि या ठिकाणचा एक अर्धा भाग, म्हणजे साधारण ह्या पत्राची पाठीमागची आणि समोरची बाजूचा जर विचार केला तर एक 25% जो भाग आहे हा या पत्राच्या म्हणजे पत्त्यासाठीच गेलेला आहे की आपलं पत्र कोणाला चालेल त्यासाठी. आणि उरलेला जो आहे म्हणजे पाठीमागचे 50% भाग आणि हा एक 25% भाग, म्हणजे एकूण 75% जागा ही आपल्याला हे पत्र लिहिण्यासाठी वापरत येते. पण त्याच्यापेक्षा हे जे मोठं पत्र आहे हे आहे आंतरदेशीय पत्र. हे आंतरदेशीय पत्र इथं आपल्याला ज्याला लिहायचे त्याचा पत्ता वगैरे असतो. त्यानंतर मग पत्राची सुरुवात मात्र या बाजूने करतात. मग मगाच्यासारखं ज्याला मायना वगैरे, आणि मग तुमचं इथं भरपूर असं बसतं. आणि ह्या पत्राचा फायदा होतो की तुम्ही जे लिहिलेलं मॅटर आहे, तुम्ही जे काही लिहिलेलं आहे ते गोपनीय राहतं, कारण हे पत्र असं तीनही बाजूनं डिंक लावून चिटकवलेलं असतं. या ठिकाणी ज्यांनी पत्र पाठवलं त्याचा पत्ता असतो. हे पत्र असं पोस्टाच्या पेटीमध्ये टाकायचं आणि मग त्याचा प्रवास त्या ठिकाणी सुरू होतो. पण समजा आपल्याला आता याच्याही पेक्षा अजून जास्त लिहायचे तर अशा वेळेला मात्र मग अशा आपण कागदावर पांढऱ्या त्याचबरोबर याच्यावर लिहू शकतो आणि ते असं ह्या लिफाफ्यामध्ये टाकायचं. ह्या लिफाफ्याला हे आता हे शासनाचं लिफाफ्याला 5 रुपयाच्या मूल्याचं इथं तिकीट आहे. पण जर समजा आपण खाजगी एखादं पत्र पांढऱ्या कागदापासून तयार केलं असं पॉकेट किंवा एखादा लिफाफाच विकत घेतला तर मग इथं मात्र आपल्याला शासनमान्य मूल्याचं तिकीट या ठिकाणी चिटकावं लागतं. तर वेगवेगळ्या प्रकारचे तिकीटं भारत सरकारनं काढलेली असतात.
वेगवेगळ्या महापुरुषांच्या जयंती पुण्यतिथीच्या निमित्तानं सुद्धा तिकीट असतात. आता हे गांधीजींचं तिकीट आहे, हे छत्रपती शिवाजी महाराज यांच्यावरचं तिकीट आहे. हे योग दिनाच्या प्रित्यर्थ, योग दिनाच्या सन्मानार्थ काढलेलं योगासाठीचं तिकीट आहे. हे थोर गणितज्ञ श्रीनिवासन यांच्या स्मृतिप्रित्यर्थ काढलेलं तिकीट आहे. रामानुजन यांचं पण तिकीट आहे. हे लोकमान्य टिळक यांचं तिकीट आहे. त्याचबरोबर जे काही आर्थिक व्यवहार केले जातात त्यासाठी हे रेव्हेन्यू तिकीट किंवा याला रसीद तिकीट असं म्हटलं जातं. वेगवेगळ्या प्रकारची तिकीटं ही वेळोवेळी प्रकाशित केली जातात. तर त्याएवढ्या मूल्याचं हे तिकीट या ठिकाणी लावलं जातं. रजिस्टर पोस्ट हा सुद्धा एक प्रकार असतो, त्यानं तिथं नोंद होते पोस्टामध्ये आणि ते पत्र सगळीकडं त्या ठिकाणी जातं भारतभर. आणखी एक जुन्या काळामध्ये आता आपण सगळं म्हणजे फोनपे, गुगल पे आणि म्हणजे डायरेक्ट पेमेंट वगैरे करतो, RTGS, NT म्हणजे वगैरे वगैरे. तर जुन्या काळामध्ये हा एक फॉर्म असायचा, ह्याला मनिऑर्डर फॉर्म म्हणतात, की मी भारतामध्ये कुठेही जरी असेल तर आपल्याला पोस्टाच्या मार्फत पैसे पाठवता यायचे. आता आम्ही कॉलेजला असताना आम्हाला सगळे पैसे मनी ऑर्डरनंच यायचे. तर या ठिकाणी ज्याला पाठवलं जातं त्याचा पत्ता असतो, ज्याने मनिऑर्डर केली त्याचं या ठिकाणी नाव असतं आणि हे असं घडी घालून हे कार्ड त्या ठिकाणी पाठवलेलं असतं. आणि खालचा जो भाग आहे हा संदेश लिहिण्यासाठी असतो. मग त्याच्या खाली लिहिलं, जसं की आता माझे बंधू मला पैसे पाठवल्यानंतर खाली लिहायचे, तुला 500 रुपये पाठवलेले आहेत, जपून खर्च करणे, वायफळ खर्च करू नये, अशा प्रकारचा एक संदेश खाली काहीतरी तो ओळीमध्ये असायचा. मग ज्यावेळेला पोस्टमन ठरलेल्या ठिकाणी येतो त्यावेळेला ही एवढी चिठ्ठी फाडतो खालची आणि ती मला देतो, म्हणजे ज्याला आपण पाठवलेले त्याला. आणि मग पैसे मिळाले म्हणून सही घेतात आणि ह्याची पोच पावती पैसे पाठवणाऱ्या व्यक्तीला वापस केली जाते. काल मी माझ्या ओळखीच्या पोस्टमनला विचारलेलं आहे, तर 2014 पासून तर आज 2025 पर्यंत 10 वर्षामध्ये एकही मनिऑर्डर पोस्टातून झालेली नाही. त्यासोबतच सध्या पोस्टामध्ये राख्याचे पॉकेट पडतात, वेगवेगळ्या प्रकारचे जर काही गिफ्ट जाणार असतील तर गिफ्टचे पॉकेट त्या ठिकाणी जातात, पुस्तकांची पार्सल वगैरे येतं ती सुद्धा जात आहेत. परंतु पोस्ट कार्डवर लिहिलेला मायना किंवा पोस्ट कार्डवर लिहिलेला मजकूर, आंतरदेशीय पत्रावर लिहिलेला मजकूर आणि लिफाफ्यामध्ये लिहिलेलं पत्र हे मात्र ह्या 10 वर्षामध्ये कोणीही कोणाला लिहिलेलं नाही. म्हणजे ही काही सार्वत्रिक स्थिती नाही, पण मी कालपासून 8 लोकांना ही गोष्ट विचारली, कारण मला स्वतःला पत्र लिहिण्याचा प्रचंड छंद होता. तर मी सुद्धा स्वतः अशामध्ये पत्र म्हणजे अशी ह्या कार्डवर लिहिलेली नाहीत, व्हॉट्सअपला वगैरे आपण ते लिहून पाठवतो, पण याच्यावर लिहिलेली नाहीत. आणि मग मी ज्या ज्या लोकांना विचारलं त्याच्यावरून एक अंदाज काढला की खरंच पत्र लिहिणं हे दुर्मिळ झालेलं आहे. आमच्या लहानपणी आम्ही एक गाणं पण म्हणायचो की माझ्या मामाचं पत्र हरवलं, पण असं माहीत नव्हतं की कदाचित मामाचं गाव आणि मामाचं पत्र दोन्ही भविष्यामध्ये हरवणार आहेत. हा एक अतिशय लोकप्रिय प्रकार.
माझं भविष्य ज्या कागदामुळे घडलं तो कागद हा आपल्यासमोर या ठिकाणी दिसतोय. जुन्या काळामध्ये नोकरीची ऑर्डर, तुमची जर कुठं निवड झाली, डॉक्टर असेल म्हणजे MBBS, medical, engineering, D.Ed वगैरे, तर त्याला सुद्धा असाच पत्र यायचं. हे सुद्धा एक प्रकारचं पत्रच आहे, पण ह्याला कॉल लेटर म्हणायचे. म्हणजे कॉल म्हणजे त्याला आला बाबा नोकरीचा कॉल. तर ह्या पत्राची गंमत अशी आहे की हे काही कुठं असं पॉकेटमध्ये वगैरे टाकलं जात नव्हतं, हे फक्त फोडून कोणी वाचू नये म्हणून एक स्टेपल केलं जायचं. आणि इथं जे तुम्हाला दिसतंय 2 रुपये किमतीचं तिकीट आहे त्या काळाचं, आणि वर लिहिलेलं आहे अंडर सर्टिफिकेट ऑफ पोस्टिंग, म्हणजे UPC म्हणतात त्याला थोडक्यामध्ये. तर अंडर पोस्टिंग सर्व्हिस. तर अंडर पोस्टिंग सर्व्हिस म्हणजे काय की जसं 50 पैसे जर मूल्य असेल तर ते झालं पोस्ट कार्ड. याच्यावरती सुद्धा आता सिम्बॉल दिवसेंदिवस बदलत गेलेले आहेत. सध्या अटल बिहारी वाजपेयी यांचा फोटो आहे. जुन्या काळामध्ये तर काही दिवस इंदिरा गांधी होत्या, काही दिवस राष्ट्रीय चिन्ह वाघ होता, काही दिवस महात्मा गांधी सुद्धा होते. तर आता सध्या लिफाफ्यावर सुद्धा हे सुद्धा वेगवेगळ्या प्रकारचे चिन्ह, दरवेळेला वेगवेगळ्या प्रकारचे राष्ट्रीय पुरुष हे त्या ठिकाणी बदलत आहेत. तर मी हे सांगत होतो तुम्हाला UPSC म्हणजे काय, तर अंडर पोस्ट सर्टिफिकेट. याचा अर्थ काय होतो की रजिस्टर पोस्ट हे थोडंसं महाग असतं, त्याची पण नोंद असते पोस्ट ऑफिसमध्ये, आणि ज्याला कोणाला ते रजिस्टर पोस्ट मिळालं त्याची पण त्याच्या ठिकाणी सही असते. तर अंडर पोस्टिंग म्हणजे काय, इथं पोस्टामध्ये पत्र दिल्यानंतर हे थेट पेटीत टाकत नाहीत, तर हे पोस्टामध्ये जो क्लर्क बसलेला असतो त्यांच्याजवळ देतात, ते ज्याला पाठवायचं त्याचं नाव वगैरे त्याच्याकडून लिहून घेतलं जातं. आणि जसं इथं 2 रुपये तिकीट, आता म्हणजे त्यावेळेला 2 रुपये होतं, आता 5 रुपये, इथं एक 5 रुपयाचं तिकीट चिटकायचं आणि दुसरे 5 रुपये तिकीट पोस्ट खात्यातल्या रजिस्टरवर चिटकायचं, आणि तिथं आपण ज्याला पत्र पाठवलं त्याचं नाव लिहायचं, तिथं आपली ती सही घेतात. तर अंडर पोस्ट सर्टिफिकेट म्हणजे एक प्रकारची पोहोच पावती असलेलं हे पत्र आहे. तर मी तुम्हाला याची गंमत सांगत होतो, हिंगोलीला मी ज्यावेळेला शिक्षक म्हणून लागलो त्यावेळेला हे आलेलं मला कॉल लेटर आहे. तर हे कॉल लेटर मला उशिरा आलं थोडंसं, म्हणजे वेळेवर अगदी पोहोचलंच नाही, पण पेपरला बातमी आली होती की हिंगोलीच्या शिक्षकांच्या जागा ह्या या या तारखेला मुलाखतीनं भरणार आहेत आणि लोकांना कॉल लेटर पाठवलेले आहेत, अशी बातमी होती. ती बातमी मी वाचली, मी हिंगोलीला फॉर्म भरलेला होता, मला कॉल लेटर आलंच नाही. मग मी थोडासा घाबरून गेलो, मला मलाच पत्र कसं काय नाही आलं, माझं नाव आहे यादीमध्ये. मग मी तसंच त्या ठिकाणी धावत पळत त्या हिंगोलीला गेलो आणि मग तिथं उपशिक्षण अधिकारी होते सोवितकर म्हणून, आणि मग मी त्यांना भेटलो. म्हणलो साहेब, म्हणलं माझी इथं शिक्षक म्हणून निवड झालेली आहे, त्या यादीमध्ये माझं नाव आहे, परंतु मला अजून याचा कॉल आलेला नाही. तर ते म्हणले ठीक आहे, म्हणले कॉल नाही आला तरी काय हरकत नाही म्हणले, पण तू काय कर म्हणले, येऊन जा म्हणले तसाच, आणि तुझे सगळे येताना ओरिजिनल कागदपत्र आण. म्हणलं काय हरकत नाही. मग मी माझे सगळे ओरिजिनल कागदपत्र वगैरे घेऊन गेलो. तर बघा इथं हे पत्र त्यांनी टाकलेले 15 एप्रिलला, 15 एप्रिल 2000ची गोष्ट सांगतो मी तुम्हाला, आणि माझ्या मुलाखतीचा दिनांक इथं छापलेला आहे 26 एप्रिल 2000. म्हणजे पत्र जर समजा 4 ते 5 दिवसामध्ये कुठेही जातं, 15 तारखेचं पत्र मला 20 पर्यंत भेटायला पाहिजे होतं, पण ते भेटलं नाही. मग मला हे पत्र कधी भेटलं तर ज्या दिवशी पत्र भेटतं त्याचा इथे शिक्का असतो. मला ते पत्र भेटलं 1/5/2000ला. म्हणजे जर समजा मी पत्राच्या भराशावर जर तिथं बसलो असतो आणि किंवा मला जर ऐनवेळेला त्यांनी मुलाखत देऊच दिली नसती, म्हणजे कॉल लेटर नाही म्हणून, तर कदाचित म्हणजे मी आज जसा आता तुमच्यापाशी आहे कदाचित तसा नसतो, काही वेगळ्याच रूपामध्ये असतो. तर हे पत्र असं लेट झालं, पण ते सोबतकर साहेब मला म्हणले की तुझे मार्क आहेत भरपूर, तुझे सगळे फक्त ओरिजिनल कागदपत्र दाखव, आणि त्या आधारे माझी निवड झाली. आणि मग मी माझी 26 तारखेला मुलाखत दिली आणि मग ज्यावेळेला मी 27-28 तारखेला घरी आलो, त्यानंतर हे 1 तारखेला पत्र माझ्या हातामध्ये पडलं. पण मी ह्या पत्राला खूप जीवाच्या पलीकडं आतापर्यंत म्हणजे जपलेलं आहे. दिवाळीच्या वेळेला आपण भेट कार्ड त्या ठिकाणी काही पाठवायचो, असं एक वेगळी पत्र, ही खूप भावनिक पत्र असायची आणि आपण पत्र लिहिली पाहिजेत. माझं ज्यावेळेला लग्न जमलं त्यावेळेला मी सुद्धा म्हणजे पत्नीला पत्र लिहायचो, तर त्यावेळेला एक सामाजिक स्थिती कशी, आपण म्हणजे कशा पद्धतीने पुढं चाललं पाहिजे, अशा प्रकारचा पत्रव्यवहार असायचा. बायकोसुद्धा मला त्यावेळेला पत्र लिहायची. मला एका पत्राची एक विशेष आठवण सांगायची म्हणजे ज्या ज्या शिक्षकांना शिक्षक पुरस्कार मिळाला, आदर्श शिक्षक पुरस्कार राज्याचा, असे ते माझ्या ओळखीचे पण नसायचे, पण मी त्यांचा पत्ता घ्यायचो कुठून तरी आणि त्यांना सुद्धा एक शिक्षकीय व्यवसायामध्ये तुमचं मोल अतिशय अनमोल आहे आणि तुम्ही जे केलेलं कार्य आहे हे एक दीपस्तंभासारखं आहे आणि असेच कार्य तुम्ही पुढेही करा, अशा पद्धतीचे एक पत्र मी असे अनेक शिक्षक बंधू भगिनींना त्यावेळेला सुद्धा पाठवलेले आहेत. माझ्या जे मला D.Ed college एक मॅडम होते शिकवायला, त्यांना सुद्धा मी माझं D.Ed संपल्यानंतर अनेक वेळेला पत्र लिहिली. आमची भेट नाही झाली पुन्हा नंतर, पण मी ते पत्र लिहिली. आणि मग नंतर त्यांना म्हणजे हार्ट अटॅकचा त्रास झाला होता, त्या नागपूरला ॲडमिट होत्या. तर त्यावेळेला म्हणजे आता त्यांचे जे मुलगा खूप मोठे अधिकारी येते आणि दुसरे पण 2 नंबरचे जे चिरंजीव आहेत ते जुन्या ज्या मंत्री होत्या शोभाताई फडणवीस, त्यांचे ते खाजगी सचिव होते, म्हणजे दोन्ही असे उच्च पदस्थ असलेले चिरंजीव. आणि मग त्या मॅडम त्या दोघांना पण म्हणायच्या की ते कचरून लिहिलेली पत्र मला द्या. आणि मग त्या दवाखान्यामध्ये अक्षरशः त्या मरेपर्यंत त्यांनी ते पुस्तक वाचले, ते म्हणजे पत्र वाचले, त्यांना ते खूप आवडायचं. 2018ला म्हणजे जवळपास ते आमच्या मातोश्रींच्या मृत्यूनंतर मी ज्यावेळेला गेलो होतो त्यांच्या घरी चंद्रपूरला, तर त्यावेळेला त्यांच्या मुलांनी, त्यांच्या मिस्टरांनी मला ही आठवण आवर्जून सांगितली. आजही त्यांच्या घरामध्ये ती पत्र आहेत आणि त्यांच्या कुटुंबातील लोकांकडून त्या पत्रांचं अधूनमधून म्हणजे वाचन केलं जातं. की एक खूप म्हणजे एक मी त्यांना आईच मानायचो. मला त्यांनी चंद्रपूरच्या मातीमध्ये एक आईची माया दिली होती. मी घरापासून 500-600 किलोमीटर दूरवर शिकत होतो आणि मग अगदी एखादा पदार्थ आवडीनं नवीन जर त्यांनी केला तर ते आवर्जून मला म्हणजे बोलून घ्यायच्या. त्यांच्या घरी गेल्यानंतर मी सुद्धा ते सगळं म्हणजे पदार्थ वगैरे खायचो. आणि मग मी ज्यावेळेला घरी आलो म्हणजे वापस, त्यावेळेला मग मी आवर्जून या सगळ्या आठवणी त्यांना त्या करून द्यायचो त्या पत्राच्याद्वारे. त्यांना ते पत्र वगैरे खूप आवडायची. त्यासुद्धा ते पत्र वाचत बसायच्या. आता अलीकडच्या काळामध्ये वेगवेगळ्या प्रकारच्या नोटीस असतील, शासकीय पत्रव्यवहार आहे, हा मात्र पत्रव्यवहार थोडासा सुरू आहे, परंतु वैयक्तिक जो पत्रव्यवहार होता हा मात्र खरोखरच आता थांबलेला आहे. खरं तर अतिशय म्हणजे ज्याला म्हणतोय आपण हृदयाचं मनोगत, हे हृदयाचं मनोगत आपण ह्या जर कागदावर उतरविलं आणि हा कागद ज्यावेळेला समोरच्या व्यक्तीकडे जातो त्यावेळेला तो ते पत्र वाचत असताना तो नुसती शब्दपूजा वाचत नाही, तर त्याचंसुद्धा ते हृदयाचं मनोगत त्या ठिकाणी वाचत असतो. असा हा म्हणजे पत्रांचा आहे. पोस्टमन काकाबद्दल माणसांनी आदर व्यक्त केला पाहिजे. त्याला सगळ्या गल्लोबोळी त्या ठिकाणी फिरावे लागतात. ग्रामीण भागामध्ये लहानपणी आमच्या गल्लीतल्या पोस्टमनला आम्हीच खूप मदत करायचो, त्यांचे पत्र वगैरे वेगवेगळ्या ठिकाणी नेऊन द्यायचो. मी चंद्रपूरला D.Ed असताना आमच्या कॉलेजमध्ये आलेली सगळी पत्र मी स्वतः घेऊन जायचो किंवा आमचा काही मित्रपरिवार त्या ठिकाणी घेऊन जायचा. म्हणजे आमच्या पोस्टमनला जे आमच्या कॉलेजमध्ये यायला लागायचं तर 2 वर्ष आम्ही पोस्टमनला तिकडं कधी चक्कर मारायची ताकद चक्कर गरज येऊ दिली नाही. आमच्या कॉलेजमध्ये असा एक जाळीदार बोर्ड होता, त्या जाळीला असे पत्र लावले जायचे. मग आम्ही ते पोस्टातून पत्र आणायचो आणि त्या ठिकाणी आम्ही असे लांबून दिसल्यानंतर मुलांच्या आमच्याकडे यायला अशी उडी पडायची, कारण कोणालाही वाटायचं की माझं पत्र यावं, म्हणजे माझ्या आई वडिलांना मला पत्र टाकलेलं असेल का, मित्रांना एखादं पत्र टाकलेलं असेल का, आणि तो त्या ठिकाणी येतो सहज. आणि जुन्या काळामध्ये पाठ्यपुस्तकामध्ये अनेक वेळेला असे पोस्टांचे धडे असायचे, पत्राचा धडा असायचा, असायचा म्हणजे असायचा. तर एक धडा होता आम्हाला सुद्धा, बऱ्याच दिवसापूर्वीची गोष्ट आहे ती. एक पोस्टमन असतो गावामध्ये आणि त्याच गावामध्ये एक म्हातारी राहत असते आणि त्या म्हातारीचा एक मुलगा, एकुलता एक मुलगा असतो आणि ती दोघंच मायलेकरं असतात गावामध्ये. आणि मग तो भारतीय लष्करामध्ये नोकरीला असतो. भारत पाकिस्तान युद्धाचे ढग हे देशावर जमा झालेले असतात आणि एके दिवशी काय होतं की त्या म्हणजे तो मुलगा म्हणजे एक प्राणांतिक जखमी होतो आणि उपचार चालू असतानाच त्याचा दवाखान्यामध्ये मृत्यू होतो. एक देशसेवेसाठी दिलेलं त्याचं ते बलिदान असतं. तत्पूर्वी तो दरवेळेला आईला नेहमी पत्र द्यायचा आणि मग आईला काय वाचता येत नव्हतं, तो पोस्टमन काय करायचा, घरी गेला की तो ते आईला पत्र वाचून दाखवायचा. आणि मग एके दिवशी काय झालं, ह्या देशभक्ताचा, ह्या देशासाठी लढणाऱ्या तरुणाचा ज्यावेळेला मृत्यू झाला, अतिशय दुःखद घटना, त्यावेळेला ते एक तार केली जाते आणि ती त्या पोस्टामध्ये तार येते. ते तार अशी असते, त्या मुलानं मृत्यूपूर्वी लिहिलेलं असते की माझ्या मृत्यूचा धक्का माझी आईला झेपणार नाही आणि म्हणून माझ्या आईला माझ्या मृत्यूची बातमी सांगू नका, माझा मुलगा जिवंत आहे पण त्याला सुट्टी भेटत नाही असं सांगा, कारण की माझ्या आईचे पण फार काही दिवस शिल्लक राहिलेले नाही, ते एक वृद्धापकाळानं म्हणजे खूप वृद्ध आहे. आणि मग ज्यावेळेला पोस्टमनला ही तार मिळते मग त्यावेळेला ते पोस्टमन विचार करतो की आपण ह्या माऊलीचं आयुष्य वाढविलं पाहिजे. आणि मग ते काय होतं की दर 8 दिवसानंतर ते पोस्टमन काका त्या आईच्या जवळ जायचे आणि आईला पत्र वाचून दाखवायचे.
ते पत्रच नसायचं हातामध्ये, पण ते वाचून दाखवायचे की मी इकडं खुशाल आहे वगैरे वगैरे सगळं लिहायचं. आईला असं खूप छान वाटायचं आणि ती म्हातारी त्याच्यामध्ये ते दिवस कंटायची. आणि मग असे दिवसामागून दिवस जातात, दिवसामागून दिवस जातात आणि मग एके दिवशी त्या आईचा मृत्यू होतो. आणि मग त्या आईचा मृत्यू झाल्यानंतर मग मात्र पोस्टमन त्या गावामध्ये ती गोष्ट जी दुःखाची गोष्ट आहे ती सत्य घटना त्या ठिकाणी सांगतात. पोस्टमन काका हा लहान मुलांचा खूप आवडता, म्हणजे आमच्या वेळेला तर तो नक्कीच खूप आवडायचा. अलीकडच्या काळामध्ये पोस्टमन हा फक्त पार्सल देतो आणि पार्सल निघून जातो. आजही माझं आणि पोस्टाचं खूप चांगलं नातं आहे. मला ती सेवा फार आवडते. आता ती काका आवडते हे मी नंतर असंच एखाद्या व्हिडिओमध्ये आवर्जून सांगेल. वेगवेगळ्या पोस्टमनशी माझा आयुष्यामध्ये जो काही म्हणजे संबंध आले, त्यांचं कष्ट मी खूप जवळून पाहिलेलं आहे आणि म्हणून पोस्टाच्या प्रती, पोस्टमनच्या प्रती मला एक प्रचंड आदर आहे. अनेक तिकीटं, मग ते त्याच्यावर राष्ट्रीय प्राणी आहेत, पशुपक्षी आहेत, वेगवेगळ्या प्रकारचे भारताचे जे प्रतीक आहेत, जसं की संसद आहे, राष्ट्रीय विज्ञान संस्था आहे, असं एक वेगवेगळ्या ह्याच्यावर पोस्टानं तिकीटं वेळोवेळी काढलेली आहेत. तर ही बरीचशी तिकीटं माझ्या संग्रही आहेत. मी लिहिलेली काही पत्र माझ्या संग्रही आहेत. मला आलेलीसुद्धा काही पत्र माझ्या संग्रही आहेत. 1 जानेवारीच्या निमित्तानं आम्ही एकमेकांना पाठवलेली नवीन वर्षाच्या म्हणजे शुभेच्छा कार्ड असतील, दीपावलीच्या वेळेची शुभेच्छा कार्ड आणि एक मकर संक्रांत, असं एक वर्षभरामध्ये 3 वेळेला आम्ही ह्या गोष्टी करायचो. तर पत्रलेखन ही कला दुर्मिळ होऊ नये. खूप सुंदर सुंदर पत्र अनेक लोकांनी लिहिलेली आहेत इतिहासामध्ये. ही पत्रसुद्धा आपण वाचली पाहिजेत. त्यामुळं काय होतं की सामाजिक स्थिती, ऐतिहासिक स्थिती आणि सांस्कृतिक भारत हे कळण्यासाठी मदत होते. या टपाल दिनाच्या निमित्तानं तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. आपण सर्वजण मिळून टपाल सेवेला जिवंत ठेवूया. धन्यवाद.